बोला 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 बोला. दहा वाजली का? नाही, दहा वाजता लाईव्ह नाही आहे माझी. जय काल भैरव संजय दादा, आवाज येत नाही. येतोय का आवाज? बा शिवदादा नमस्कार नमस्कार. गायत्री तायडे नमस्कार म्हणताय संजय दादा. दोन नंबरला एक डन. गणपती हनुमान सियाराम सीताराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय भीम. नमो बुद्धाय क्रांतिकारी जय भीम. दादा तुम्हाला तुला पण तुला पण हेमाताई.
आवाज नाही येत ना माय तुमचा, खूप कमी आवाज आहे, कमीच बरा आहे आवाज. मी जर पाहुण्याची इथं इकडं, त्याच्यामुळे नंतर लाईव्ह नाही. आता एकदा पंधरा मिनिटच लाईव्ह घेतोय फक्त. Thank you thank you thank you thank you. Gayatri ते म्हणते संजय दादा नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर जॉईन करा. मुलगी बघायला गेला काय दादा? नाही नाही हे बाई, इकडं पाहुणे वारलेले, इकडं आलेलो आहे मी, पाहुणे वारलेले आहे ना. दादा आज लई लवकर. हा नंतर नाही घेणार आहे ना मी. नमस्कार नमस्कार गायत्री तायडी, मनीषा ताई. दादा आज नाही ना लवकर लाईव्ह आरती? हा आज लवकर आहे. आणि नंतर जमलं तर घेईल मी, नाही तर नाही घेणार आहे नंतर दहा वाजता, त्याच्यामुळं आताच घेऊन घेतो. तसं डबल घेणार आहे दहा वाजता पण, पण आता टायमिंग होता म्हणून म्हटलं घ्यावा दहा पंधरा मिनटं. संजय दादा म्हणतात म्हणजे साडे नमस्कार हेमंताई दादा आज कशी काय लाईव्ह लवकर घेतली? या आईला सर्व बरं बरं येतो येतो. जय शिवराय जय शंभूराजे दादा, जय शिवराय जय शंभूराजे. गायत्री ताई बर काय काम आहे आज? काम रोजच आहे. आता दोन चार दिवस पुन्हा लाईव्ह घ्यायला जमणार नाही दोन दिवस, त्याच्यामुळं मग म्हटलं आज आता एक घेऊन एक दहा वाजता घेऊ, त्याच्यामुळं म्हटलं घेऊन टाकावं आता. दोन दिवस पुन्हा जमणार नाही लाईव्ह घ्यायला, बाहेर जायचंय ना मला, त्याच्यामुळं. गणपती हनुमान सियाराम सीताराम, गणपती हनुमान सियाराम सीताराम. धन्यवाद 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 धन्यवाद.
शुभ सकाळ मनीषाताई, शुभ सकाळ. चष्मा पाठवला गायत्री ताई, धन्यवाद. संजय दादा धन्यवाद. संजय दादा धन्यवाद. गायत्री ताई धन्यवाद. नाश्ता वगैरे झाला का? नाश्ता नाही करत मी.
हॅलो, चला आरतीचा वेळ झालेला आहे. सर्वांनी आरतीला म्युट नका लावू.
हा, हे मनीषा ताईला सपोर्ट करा, मनीषा ताईला. हर्षताई हॅलो हॅलो. हा कोण आहे पहिले सांगा बरं. Good morning, good morning. हम्म आरती चालू आहे आरती. मंदाताई नमस्कार. गायत्री ताई म्हणते आरती चालू आहे का? हो, आरती चालू आहे.
चहा झाला का सर्वांचा? संजय दादा, मनीषा तायडे जॉईन केला आहे, नंतर रिटर्न करा, काय गडबड नाही. ओके हेमाताई जय भीम. हर्षिताताई, हर्षताई, मंदाताई नमस्कार. हाय म्हणत आहे ताई, मी पूजा करत होते. ओके. देवीदास दादा आहे की वहिनी आहेत? हर्षदाताई, संजय दादा कसे आहात? हो नमस्कार, मी ताई आहे. संजय दादा, हर्षदा तायडे नमस्कार. ओके आहे आता हर्षदा तायडे. मनीषाताई काय दादा तुम सला काय कमेंट कळाली नाही मला. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शुक्रवारी सर्वांना हार्दिक शुक्रवारी. बरं ओके ओके. मग आता नमस्कार. गायत्री ताई डी पी चेंज केला का परत? कमेंट डिलीट करू नका. मेसेज डिलीट नका करू. हो संजय दादा, मनीष तायडे जॉईन केला आहे तुम्हाला. गायत्री ताई नाही, हर्षदा ताई हा सपोर्ट I D आहे. हो नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा हर्षदा ताई. ओके गायत्री ताई, आशाताई शिव हाय हाय. लाईक केलं, ओके धन्यवाद. चहा झाला, नाश्ता नाही करत मी. दादा नेटवर्क प्रॉब्लेम? नेटवर्क माझं चालू आहे, नेटवर्क प्रॉब्लेम कुठून येईल आता?
तर चला मी आता आंघोळ करायला चाललो आहे. म्यूट करून देतो मी लाईव्ह. ओके, नंतर दहा वाजता पुन्हा लाईव्हला या. दहा वाजता या, दहा वाजता लाईव्हला. मी म्यूट करतोय, तुम्ही बोला आता. पुन्हा दहा वाजता लाईव्ह आहे. तो ब्ल्यू काढून आणि दुसरा ब्ल्यू दिला संजय दादा.